नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे इंदापूर तालुक्याचे म्हणजे इंदापूरचे आमदार आणि महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री, शालेय क्रीडा मंत्री, कॅबिनेट मंत्री दत्ता मामा भरणे यांच्या भावाच्या विरोधात इंदापूर पोलीस स्टेशनला तसंच कोर्टामध्ये न्यायालयामध्ये अनंता ठवरे म्हणजे त्यांचे जे बांधकरी आहेत इंदापूर तालुक्यामध्ये, त्यांची इथं कालठण ठवरे वस्ती या ठिकाणी शेती आणि त्या बांधावरून त्यांचा वाद, तर त्यांनी तक्रार केलेली आहे आणि त्यांनी एक व्हिडिओ क्लिप जारी केलेली आहे. माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावरती भरणे कुटुंब अन्याय करतंय आणि पोलीस प्रशासन माझी दखल घेईना, उलट माझ्यावरच पोलीस प्रशासन तक्रारी दाखल करतंय आणि माझी तक्रार दाखल करून घेईना, अशा आशयाचं त्यांनी एक व्हिडिओ जारी केलेला आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये दोनदा मंत्री पहिल्यांदा राहिले आणि दुसऱ्यांदा आता कॅबिनेट मंत्री म्हणून दत्तामामा भरणे यांची वर्णी लागली. इंदापूर विधानसभा मतदारसंघातून ते तिसऱ्यांदा निवडून आलेले. तिसऱ्यांदा त्यांनी हर्षवर्धन पाटील यांचा पराभव केला आणि त्यांची शेती म्हणजे दत्तात्रय भरणे हे कुटुंब शेती प्राधान्य म्हणजे त्यांच्याकडे सर्वात जास्त शेती असं गणलं जातं. त्यांची इंदापूर तालुक्याच्या चोहो बाजूला शेती आहे. तसंच त्यांची ह्या कालठण परिसर, ठवरे वस्ती वगैरे ह्या परिसरामध्ये इंदापूर तालुक्याच्या नदीच्या पट्ट्यामध्ये देखील शेती आहे. आणि या ठिकाणी त्यांचे जे बांधकरी असलेले अनंता ठवरे यांची 1.5 एकर शेती आहे, परंतु त्यांचा बांधावरून वाद आहे. अनेक वेळा वादविवाद झाला, हा कोर्टापर्यंत देखील वाद जाऊन पोहोचलेला आहे. परंतु या कुटुंबाला नाहक त्रास होतोय असं या कुटुंब प्रमुख अनंता ठवरे यांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी एक व्हिडिओ देखील जारी केलेला आहे की भरणे कुटुंबाकडून मला कसा माझ्यावरती अन्याय अत्याचार होतोय आणि पोलीस प्रशासन याची गांभीर्याने दखल घेईना, माझी तक्रार घेईना, उलट माझ्याच विरोधात तक्रारी पोलीस प्रशासन त्यांच्याकडून दाखल करून घेतोय असा त्याचा आरोप आहे. त्याची जी व्हिडिओ क्लिप आहे ती आपण बघूया.
मी अनंता किसन ठवरे, राहणार ठवरे वस्ती, नजीक इंदापूर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मी इथं कायमचा रहिवासी आहे. हे माझं सगळं कुटुंब आहे माझ्याबरोबर. माझी पत्नी, माझी आई, माझे वडील आहेत. ही तनया मुलगी प्रियल आणि रुदांग हे मुलगा. ह्या कुटुंबावर, माझ्या कुटुंबावर आणि माझ्यावर गेली 5-6 वर्ष झालं मला एका राजकीय व्यक्तीकडनं त्रास होतोय आणि त्याचे माझ्याकडं आजच्या घटनेचं काय व्हिडिओ आहेत आणि ते व्हिडिओ मला तुम्हाला सांगून दाखवून काय माझ्यावर अन्याय होतोय, मला त्रास होतोय, मला प्रेशराईज होतंय काय गोष्टीत. ह्याच्या अगोदर पण 2020ला काय माझ्यावरती खोट्या FIR, खोट्या बनावट FIR दाखल केल्या गेल्यात, त्याचा मला त्रास होतोय. आणि तसंच आज मधुकर विठोबा भरणे ही माझी बांधकरी असणारी व्यक्ती ही मला पूर्णपणे मला संपवण्याच्या मार्गावर आहे. मला त्या माणसापासून पूर्णपणे धोका आहे, माझ्या कुटुंबाला पूर्णपणे धोका आहे.
धोका आहे.
माझ्या घरात आर्थिक अडचणी तुम्हाला सांगतो, शाळेच्या म्हणजे शैक्षणिक अडचणी निर्माण करतोय हा व्यक्ती. म्हणजे कसा की माझं कुटुंब कोलॅप्स करतोय प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक वेळेला काय शासकीय यंत्रणेकडनं दबाव आणला जातोय, काय खोट्या नाट्या धमक्या देतोय. पुन्हा तुम्हाला सांगतो, बांधकरी असल्यामुळे ते मला सतत वारंवार माझ्या पाईपलाईनी फोड किंवा त्या एका गटात आमचं क्षेत्र असताना ते 1.5 एकर म्हणजे त्या 239 इंदापूर विभागात 239 एक गट नंबर आहे, त्या गटात आमचं क्षेत्र आहे, त्यांचं बी त्यात क्षेत्र आहे आणि त्याची मोजणी झाली. आता ती मोजणी कशी झाली, काय झाली, त्यासाठी मला काल परवा पोलीस स्टेशनवरनं फोन येतोय आणि पोलीस स्टेशन वरील बोराटे साहेब, कोण पोलीस हवालदार का पोलीस आहेत मला माहीत नाही, पण ते साहेब मला स्वतः बोलवून या तुम्ही, तुमचं काय प्रकरण आहे म्हणून मिटवून घेऊ असं मला 8 दिवस म्हणजे कालपासून तर त्यांचा फोन येतोय. आणि त्याच्या अगोदर 8 दिवसापूर्वी बी 1 जूनला ते साहेब स्वतः पर्सनली त्या शेतातनं फिरून गेलेत. म्हणजे त्यांचं काय चाललंय मला काय समजा नाही, पण माझ्या 1.5 एकरावर, माझ्या मिळकतीवर, माझ्या तिथल्या म्हणजे जवळपास माझं क्षेत्र आहे 4-5 ठिकाणी आणि त्या सगळ्या क्षेत्रांवर ह्या लोकांचा माझ्या मिळकतीवर डोळा आहे आणि बळकावण्याचा उद्देश आहे मला असं वाटतंय. तर त्यांचं त्याच्या अनुषंगानं पोलीस स्टेशनला गेलं तर माझी कुठलीही गेली 5 वर्ष झालं एका केससाठी मी आबदतोय, माझी तक्रार दाखल होत नाही आणि त्या प्रकरणात मला एवढा भयंकर त्रास झाला आहे, त्यात राजकीय वरदहस्त आहे एवढं मी सांगतो आणि मी थांबतो. मला ह्याच्यातनं न्याय मिळाला पाहिजे. DYSP Rathod साहेब, पुण्याचे अधीक्षक संदीप गिल साहेब, ह्या साहेबांनी मला न्याय मिळावा, मला ह्यांच्यामार्फत मला न्याय मिळवून द्यावा. आणि इंदापूरचे कोकणे साहेब, ह्या कोकणे साहेबांनी तुम्हाला सांगतो माझी कुठलीही दखल घेतली नाही. त्यांच्या कार्यकाळात जसे ते रुजू झालेत इथं इंदापूरला, तसे त्यांनी माझी कुठलीही दखल घेतली नाही. वेळोवेळी माझे फॉर्म, माझे अर्ज तक्रारी अर्ज आहेत ते अर्ज तुम्हाला सांगतो यापूर्वीचे बी मला ते निकाली प्रकरण काढतात आणि माझ्यावरती प्रेशराईज केलं जातं आहे, तो हे प्रकरण मिटवून घे. आणि हिकडनं पण बांधकरी मधुकर विठोबा भरणे असल्यामुळं हिकडनं मला भरपूर त्रास होतोय. तरी माझी जेवढी इंदापूर हद्दीत माझी काय 4-5 ठिकाणी मिळकत आहे त्या मिळकतीवर कदाचित ह्या राजकीय लोकांचा तसंच जे माझ्यावरती खोटे FIR दाखल ह्यांच्या माध्यमातून किंवा ह्यांच्या मार्फत किंवा ह्यांना कोण बळ देतंय त्या बनसोडे कुटुंब पुढं घालून माझ्यावरती खोटी एक FIR 2020ला दाखल केलेली, त्या FIRमध्ये मला पूर्णपणे त्रास होतोय. खोटी FIR आहे, खोटे डॉक्युमेंट जोडून माझी 5 वर्ष झालं छळ चालू आहे. फक्त पोलीस स्टेशनच्या माध्यमातून ह्या राजकीय वरदहस्ताने तुम्हाला सांगतो ह्या बनसोडे कुटुंबांनी सगळं क्षेत्र संपून टाकलंय आणि तरी मला त्याच्यात पण त्रास होतोय. तरी कदाचित मला ह्याच्यातनं फक्त लवकरात लवकर न्याय मिळावा आणि जर यदा कदाचित माझ्या कुटुंबाला काय धोका निर्माण झाला, यदा कदाचित माझ्या जीविताला काय हानी झाली, तर माझ्या कुटुंबातल्या कोणा व्यक्तीला हानी झाली तर याला फक्त आणि फक्त जबाबदार मधुकर विठोबा भरणे, जे आत्ता दत्तात्रय मामा भरणेंचं बंधू आहेत, ते ह्यांच्यापासून मला बांधकरी या नात्याने आम्ही 5-6 वर्ष झालं कुठेही वाच्यता केली नाही, कारण आज नाही कळलं तर शेजारी उद्या कळल ह्या धोरणाने आम्ही आज तागाय तुम्हाला सांगतो मी शांतपणे आणि त्रास सहन केलाय. त्याच्यात आमची भावभावकी दुर्योधन महादेव ठावरे असतील, देवीदास महादेव ठावरे असतील, तुम्हाला सांगतो ते बनसोडे कुटुंबीय असेल, शंकर भगवान करे असेल, हे बाहेरचे बी लोक तुम्हाला सांगतो महादेव मारुती सातपुते आमच्या वस्तीतला एक उपसरपंच सरपंच पदाचा माणूस आहे, तुम्हाला सांगतो त्या माणसाने पण एवढा म्हणजे ह्याच्यात ह्या बनसोडे कुटुंब त्या बनसोडेच्या प्रकरणामध्ये आणि तसंच मला ह्याच्यात प्रेशराईज होतंय काय प्रकरण मिटवून घेण्यासाठी मला आज बी तुम्हाला सांगतो माझ्या आज शेतात स्वतः मधुकर भरणे रानात येऊन तुम्हाला सांगतो माझा ट्रॅक्टर तिथनं त्यांच्या लोकांनी घेऊन गेलेत, ट्रॅक्टर टेलर जोडलेली आहे, खत टाकतोय आम्ही शेतात. तिथं शेतात गेल्यानंतर तुम्हाला सांगतो आम्ही मला ते बनसोडे कुटुंबाला त्यांनी बोलवून घेतलंय आणि तिथं माझ्या अंगावर घातलं जातंय. तसं माझे व्हिडिओ आहेत माझ्यापाशी आणि माझी पत्नी होती तिथं, माझी आई होती, माझे वडील होतं. माझ्या आईचं कॅन्सरग्रस्त पेशंट आहे माझी आई गेली 2019 पासून. आणि एकंदरीत ही सगळी सिच्युएशन माझी परिस्थिती बघून मी घरात आई वडिलांना एकुलता एक आहे. माझ्या घरात ह्या सगळ्या शिक्षणाचं, माझ्या मुलाबाळांचं, माझ्या कौटुंबिक काय गोष्टी माझ्यासाठी अडचणीच्या आहेत आणि त्यात ह्या लोकांनी माझ्यात आणखी भर घातली अडचणींची. तरी माझ्या वडिलांच्या आता डोळ्याचं ऑपरेशन झालंय, तुम्हाला सांगतो वडील वयस्कर आहेत, BP sugar ह्या 5 वर्षात ह्या खोट्या केसेसमध्ये माझी कुठंही सरकारी न्यायालयात म्हणजे मी कोर्टातनं न्यायालयातनं तुम्हाला सांगतो मी न्याय मागतोय. माझे त्याच्यावर अर्ज म्हणजे काय आहे ते दावे हे असतील किंवा फौजदारी केसेस तुम्हाला सांगतो ह्यातनं आम्ही न्याय घेतोय कोर्टाच्या माध्यमातनं आणि तरीसुद्धा इकडं आम्हाला प्रेशराईज होतंय. का प्रेशराईज होतंय ह्याची चौकशी व्हावी आणि संदीप गिल साहेब पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक साहेब, तुम्ही मेहरबान, तुम्हाला माझी विनंती आहे की मला फक्त लवकरात लवकर तुम्ही न्याय द्यावा, एवढी माझी विनंती आणि मी थांबतो.
आणि ती काय म्हणते ती, मी जीव मारीन, मी अमकं करीन.
मला धमकी, मला सतत
मधुकर भरणे म्हणतात. हा, जीव मारीन, कुठे पोरग तुझं आण, उसात दडलं या. उसात नाही दडलं म्हणलं, पोलीस स्टेशनला गेले तुम्ही, आणा तिथून.
मी पण कोकणे साहेबांना कॉल केला होता, तरी पण त्यांनी माझा कॉल उचलला नाही.
हा. मग काय दखल घेतली नाही?
आज सुद्धा.
112 नंबरवर कॉल केला होता, तरी पण त्यांनी दखल घेतली नाही.
आपण पाहिलं की भरणे, दत्तामामा भरणे यांचे जे बांधकरी आहेत अनंता ठवरे यांनी कशा पद्धतीने त्यांचे कुटुंब, त्यांचे म्हणजे पत्नी, आई, वडील, मुलं यांना सोबत घेऊन कशा पद्धतीनं व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की माझी तक्रार दाखल करून घ्या, मला न्याय द्या, माझ्यावरती अन्याय होतोय असं त्यांनी वारंवार सांगितलेलं आहे. तर बघा, आपण सगळ्यांनी देखील विचार करणं गरजेचं आहे किंवा एखादा आमदार खासदार असेल, मोठी माणसं असतील, त्यांनी छोट्या माणसाशी कसं वागलं पाहिजे, छोट्या बागायतदार शेतकऱ्याशी कसं वागलं पाहिजे हे त्यांनी स्वतःच ठरवलं पाहिजे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKB Marathi, Indapur, Pune.